भाजपनं ब्लॉक केलेला आहे हे घरकुल देऊन. आता हा रोड सरळ चालला होता शिल शिंदे आराळीला, परंतु हा रोड कुठे घुसला पहा आता. आता हा रोड हा रोड सरळ बघा आता सर्वांनी. हे बघा, हे घर पण रोडवरच आहे. आता बघा हा रोड कुठे घुसला. हा रोड सरळ चालला होता शिंदे आराळीला, पण हा रोड घुसला रामकृष्ण मिशन आश्रम. हे बघा आता ही व्यायाम स्कूल बांधलेली इथं, ही व्यायाम स्कूल बांधलेली आहे आमचे नगरसेवक विजूभाऊ गाडेकरनं. आता यांची ही व्यायाम स्कूल त्यांनी बांधलेली आहे विजूभाऊ गाडेकरनं. इथे यांचं गेट आलेलं आहे, परंतु हे गेट जे आलेलं आहे विजूभाऊ विजूभाऊ गाडेकर हे काँग्रेस पार्टीचे आमचे नगरसेवक आहे. आता मी तुम्हाला सांगतो की तिथं प्रधानमंत्री आवास योजनेचं घर आहे, दोन हजार सतरा अठरा मध्ये मंजूर झालेलं आहे आणि तिथं भाजपच्या कार्य लोकांनी सहकार्य केलं आणि इथं आता काँग्रेसनं पाक सहकार्य केलेलं आहे. आता हा जो रोड आहे, आता तिथून रोड चालू झालेला आहे. आता तिथं तिथं जर तुम्ही पाहिलं तर तिथं जर तुम्ही पाहिलं तर ती प्रायव्हेट जागा आहे, तिथं घरकुल घेतलेल्या लोकांनी स्वतःच्या खरेदीवर, परंतु इथे ही नगरपालिकेची जागा सिद्ध झाली. ही इथं नगरपालिकेनं अगोदर तिथं हे दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, व्यायाम स्कूल. हे पप्पू भाऊ देशमुख यांना इथं व्यायाम स्कूल दिलीच नगरपालिकेनं, परंतु ही नगरपालिका त्यांनी हँडओव्हर पण करून दिली. म्हणजे इथपर्यंत नगरपालिकेचा रोड आहे, हा इथपर्यंत रोड आहे, हा रोड इथपर्यंत आहे. हे याच्यावर सिद्ध होतं की बा हे हा जो रोड आहे हा एवढा रोड आहे, तेहतीस फुटाचा हा एवढा रोड आहे, हा सिद्ध होतं. परंतु इथं इथं नगरपालिकेने जागा दिली होती, म्हणजे याचा अर्थ हा रोड आहे आणि हे शासनाने केव्हा पाहिजे केव्हा पाहिजे का म्हणजे ना, हे पहा हा रोड इथपर्यंत इकडे रोड आहे. परंतु इथं विजूभाऊ गाडेकर जे आमचे काँग्रेसचे नगरसेवक आहे त्यांनी इथं हे पूर्ण बांधकाम करून घेतलेलं आहे आणि याला ताबा केलेला आहे. आता इथं व्यायाम स्कूल झालेली आहे, व्यायाम स्कूल करा पण रोड सोडून करा. आता हे व्यायाम स्कूलवर चाळीस पन्नास लाख रुपये जागे घेतलेले आहे त्यांनी, पण इथं फक्त गावताचं साम्राज्य आहे, कोणी व्यायाम मारताना दिसत नाही, कोणी काही करताना दिसत नाही. हे झालं. याच्यानंतर बघा तुम्ही आता हे काँग्रेसचं सहकार्य आहे, काँग्रेसने इथं लुटलेलं आहे, वर तिथं भाजपनं लुटलेलं आहे. इथं पण हे घर, इथं पण हे नगरपालिकेचे बघा हे कार्य. दुसरी गोष्ट, आता समोर चला, समोर चला आता माझ्यासोबत. हा जो तेहतीस फूट रोड आहे, हा तेहतीस फूट रोड कशा प्रकारे दाबला गेला हे बघा आता, हे बघा, हे हे बघा भ्रष्टाचार चिखली शहरामध्ये. हा चिखली शहरामध्ये भ्रष्टाचार बघा, हा बघा चिखली शहरामध्ये भ्रष्टाचार. हे पाय, हे पाहता इथे इथे काय लिहिलेलं आहे, माननीय श्वेताताई महाले पाटील आमदार चिखली विधानसभा मतदारसंघ यांच्या विशेष प्रयत्नातून कामाचे नाव रामकृष्ण मिशन आश्रम मठ व वायझाडी तलाव रस्त्याचे कॅबिनेट काँक्रिटीकरण योजना योजनेचे नाव पर्यटन स्थळ विकास योजनेअंतर्गत कामाची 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 किंमत पन्नास लक्ष रुपये. ठेकेदाराचे नाव श्री सौ सौरभ भारत पवार. का कार्यान्वित यंत्रणा बांधकाम विभाग, नगरपालिका चिखली. हा जो रोड आहे, हा रोड हा शिंदे आळी शेलूद रोड होता, सरळ सरळ शिंदे आळी ते चिखली रोड होता. पण हा रोड झाला रामकृष्ण मिशन आश्रमच्या नावाने दिलेला आहे आता रोड हा. आता हा रामकृष्ण मिशन आश्रमला इथं श्वेताताई श्वेताताईंनी हे बांधलेलं आहे आणि यांनी हा रोड सुद्धा ताब्यात इथं घेतलेला आहे. तुम्ही स्वतः सगळे पाहू शकता की हा रोड हा रोड जो आहे हा वरतून आला, हा रोड वरतून आला, असा असा आलेला रोड आहे हा. हा असा आला आणि इकडं यांनी इथं ताब्यात घेतला. इथं यांनी दाबला इथं रोड हा हा इथं यांनी दहा ते पंधरा फूट रोड दाबलेला आहे. आणि उर्वरित रोड जो आहे किंवा माझा मी नगरसेवक असल्यामुळं मी इथं समोर इथं हे बांधकाम इकडं इकडं समोर बांधकाम केलेलं आहे विजूभाऊ गाडेकर यांनी. हे बघा, हे विजूभाऊ गाडेकरचं बांधकाम आहे इथं. आता विजूभाऊ गाडेकरांनी जे बांधकाम केलेलं आहे, आता हे बांधकाम शेत रस्त्यावर आहे. इकडे वापरणारे शेतकरी उद्या भविष्यात आज आज इथं प्लॉटिंग पडलेली आहे, उद्या भविष्यात या लोकांनी घरं बांधले काही झालं तर मग उद्या हे ब्लॉक करतील आणि या शेतकऱ्यांनी जायचं कुठून? हा सर्वात मोठा माझा प्रश्न आहे. बघा तुम्ही आता इकडे या. तो तिथे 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 व्यायाम स्कूल आहे, त्या व्यायाम स्कूल पासून हा रोड सरळ चालत आलेला आहे इकडे. आणि इथे बघा आता इथे हे इथे हा सरळ रोड चालत आलेला आहे आणि हा इथे रोड समोर यांनी यांनी इथं ब्लॉक करून टाकला आणि त्यांनी ब्लॉक केला. भविष्यामध्ये शेतकऱ्याला यायला रस्ता नाहीये. म्हणजे काँग्रेस आणि भाजपनं मिळून चिखलीला लुटलेलं आहे. मी जे उपोषण केलं, मी पन्नास साठ घंटे उपोषणाला बसलो होतो. माझ्या शरीरातलं पाणी कमी झालं, मला अंधारा येऊ लागल्या, माझ्या हातापायाला मुंग्या आल्या होत्या, माझ्या किडण्यावर सूज आली असेल, काय झालं असेल ते माझं बरं वाईट. परंतु तरी सुद्धा नगरपालिकेत कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी मला भेटायला आला नाही. त्यानंतर ते आले आणि त्यांनी सांगितलं मी मोजणी सीट टाकतो. तुम्ही मोजणी सीट टाका ना, तुम्ही टाकता केव्हा मोजणी सीट? अहो हे पान आहे कसं लुटलं इथं. आता मला सांगा, हा ही जी लूट आहे ही सामूहिक लूट आहे आणि माझ्या उपोषणाला कुठल्याही पार्टीनं समर्थन दिलेलं नाहीये, ना काँग्रेस ना राष्ट्रवादीनं. कारण की याने साम ना काँग्रेस आणि ना भाजपनं, कारण या सामूहिक प्रकारे लूट लावलेली इथं. इथं पहा तुम्ही रामकृष्ण मिशन आश्रम रोड दाबलेला आहे आणि हे इथं हे इथं ते नगरसेवक आमचे त्यांनी इथं हे बांधलेलं आहे वृद्धाश्रम. तर तुम्हाला बांधायचं तुम्ही तुम्ही रोडवर कशाला बांधता? तुम्ही नगरपालिकेत जागा बघा कुठे दुसरीकडं. हा रोड शेतकऱ्यांसाठी सोडलेला, हा शेतकऱ्यांचा रोड इथे दाबण्यात आलेला आहे. हा शेतकऱ्यांना शेतात जायचा रोड आहे तिकडं, समोरून इकडे लोक शेतात जातात असे.
हा शेजारचा रोड आहे, पण तो दाबला गेला तिथं. उद्या भविष्यामध्ये या लोकांना रस्ता कुठे आणि पर्यायी रस्ता म्हणून यांनी इथं हा ह्या एक इथं शेत यांच्या प्लॉटून सोडलेला एक दहा फुट रस्ता सोडलेला आहे आणि ह्या हे पूर्ण ताब्यात घेऊन टाकलेलं आहे. मग याचा काय अधिकार आहे? आणि रोड रोड विकायचा नगरपालिकेला काय अधिकार आहे? नगरपालिका रोड काय लीजवर देते? नगरपालिकेला कामाक्षी हॉटेल सुद्धा लीजवर दिलेली आहे, तो सुद्धा रोड आहे. हे नगरपालिकेचा भ्रष्टाचार हा आणि याच्यामध्ये सर्व लिप्त झालेले आहे. त्याच्यामुळे इथं कुणी उपोषण करा, कुणी आत्महत्या करा किंवा आत्मदान करा, इथं कोणी केअर घ्यायला तयार नाही. तरी शासनाने याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावं आणि हे सर्व मोकळं करावं. आणि माझ्या उपोषणानंतर मला त्यांनी असं सांगितलं किंवा पंधरा दिवसानंतर आम्ही हे सगळं मोजू, हे मोजू, आम्ही मोजणीचा अर्ज दिलेला आहे, पंधरा दिवसात सगळं मोजू आणि मोजल्यानंतर हे सर्व काढू. आता मी पंधरा दिवसाची वाट पाहते की बाबा यांचे पंधरा दिवस केव्हा पूर्ण होतात, हे केव्हा मोजतात, अन्यथा मी परत उपोषणाला बसील. पण मी यावेळेस उपोषण साधं नाही करणार, यावेळेस मी उपोषण चिता उपोषण करणार आहे. म्हणजे चिता रचून त्याच्यावर उपोषण करणार आहे आणि त्यावर रॉकेल वगैरे सगळं टाकलेलं असेल. जर यांनी माझं म्हणणं नाही ऐकलं तर मी त्या चिता उपोषणावर तिथेही आत्मदहन करू करणार आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेने तात्काळ मोजावं, अन्यथा मी चिता उपोषण करण्यास भाग पडू नये. ही माझी नगरपालिका, तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिस, महाराष्ट्र शासन. धन्यवाद.